नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आज विदर्भातील मातंग समाजाचे नेते, उमरखेड महागाव विधानसभेचे माजी आमदार श्री नामदेवराव ससाने साहेब हे आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
जे बारा जून रोजी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर मातंग समाजाच्या आरक्षणासाठी वर्गीकरण करण्यासाठी विदर्भातून तुमच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश महामोर्चा काढण्यात आला आणि त्याबद्दल आपली प्रतिक्रिया.
हा नमस्कार. मुळात हा जो महाआंदोलन महामोर्चा होता हा फक्त विदर्भातूनच नव्हता तर स- संपूर्ण महाराष्ट्रातून होता. त्यामुळं महाराष्ट्रातील सगळा संपूर्ण मातंग समाज त्या वीस मे दोन हजार पंचवीसच्या महाआंदोलन मोर्चामध्ये त्या ठिकाणी सामील झाला होता आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तिथे सकल मातंग समाज म्हणून त्या ठिकाणी आम्ही एकत्रित त्या ठिकाणी आलो होतो.
तुम्ही यापूर्वी विदर्भातील किती तालुक्यात मातंग समाजाचे मेळावे घेतले?
साधारणतः संपूर्ण विदर्भामध्ये एकूण अकरा जिल्हे आहेत. अकरा जिल्ह्यापैकी संपूर्ण एकूण आठ जिल्ह्यामध्ये आठ जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यामध्ये माझा प्रवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे काही आमचा सकल मातंग समाज आहे त्या सगळ्या संपूर्ण मातंग समाजाच्या प्रमुख नेत्यांसोबत आणि समाजासोबत त्या ठिकाणी मोठ्या बैठकी घेऊन या सगळ्या संपूर्ण समाजाला या आपल्या ज्या काही मागण्या आहेत समाजाच्या संदर्भातून सरकारकडून ज्या आपल्या मागण्या मागून घ्यायच्या आहेत तर त्या संदर्भात आपण त्यांच्यामध्ये जनजागृती केली आणि त्यामुळं मुंबईच्या वीस मेच्या मोर्चामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी समाज गोळा झाला.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या आरक्षण वर्गीकरणाला हिरवी झेंडी दिलेली आहे, याबद्दल आपले काय मत आहे?
संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज हा अतिशय मागासवर्गीय समाज आहे. मातंग समाजाला आपल्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजांनी मातंग समाज आणि वडाळा समाज या दोन दोन जातींना गुन्हेगारी जमात म्हणून त्या ठिकाणी घोषित केलं होतं आणि त्यामुळं मातंग समाजाला सकाळ, दुपार, संध्याकाळ आपल्या सगळ्या लेकराबाळासह त्या इंग्रजांच्या कचेरीत त्या ठिकाणी हजेरी लावावी लागत होती आणि त्यामुळं मातंग समाजाचा शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक विकास व्हावा तसा त्या ठिकाणी झाला नाही. त्यामुळं मातंग समाज हा विकासाच्या गरजेपासून कोसो दूर राहिला. त्यामुळं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानानुसार आरक्षणामध्ये आम्हाला त्या ठिकाणी एस सी मध्ये आरक्षण मिळवून दिलं, पण सुरुवातीपासूनच आमचा मोठा भाऊ असलेला बौद्ध समाज हा शिक्षणामध्ये खूप समोर होता आणि इंग्रजांच्या तत्कालीन शासन व्यवस्थेमध्ये सुद्धा महार रेजिमेंट होतं. त्यामुळं महार समाजाला शासनामध्ये त्या ठिकाणी संधी मिळाल्या आणि महार समाज हा आपली प्रगती त्या ठिकाणी समोर समोर त्या ठिकाणी करत गेला. पण मातंग समाजाला कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारचा राजाश्रय त्या ठिकाणी नव्हता आणि त्यामुळं आम्हाला मातंग समाजाला म्हणावा तसा शैक्षणिक प्रगती आमची त्या ठिकाणी झाली नाही आणि त्यामुळं आम्ही आम्हा आमचा विकास आम्हाला करता आला नाही. त्यामुळं मागच्या संपूर्ण पाच वर्षा कालखंडामध्ये मी जेव्हा सभागृहामध्ये होतो, सभागृहामध्ये मातंग समाजाच्या विविध समस्याकरिता आम्ही त्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले आणि सरकारकडून ज्या आमच्या काही मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. मग त्यामध्ये महायुती सरकारने आम्हाला बार्टीच्या धर्तीवर आर टी स्थापन करून दिले. म्हणजे ज्याप्रमाणे आर टीच्या ज्या ज्या काही शैक्षणिक सुखसुविधा आहेत ह्या सगळ्या सुविधा मातंग समाजाला आर टीच्या स्वरूपात त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. आर टी म्हणजे Annabhau Sathe research and technical institute ही संस्था मातंग समाजाच्या विकासाकरिता काम करते. याच्या माध्यमातून मातंग समाजातील जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतात, परदेशामध्ये आपलं शिक्षण घेऊ शकतात, आपल्या कौशल्याप्रमाणे आपले व्यवसाय त्या ठिकाणी चालू करू शकतात. अशा प्रकारची एक अतिशय चांगली योजना ही महाराष्ट्र शासनाने म्हणजे युती सरकारने, त्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी फार मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आणि ती योजना त्या ठिकाणी चालू केली. त्यासोबतच जोपर्यंत मातंग समाजाला वेगळ्या प्रकारचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मातंग समाज काही जरी केला तरी विकासाच्या गर्तेमध्ये त्या ठिकाणी येऊ शकत नव्हता. कारण आज जर आपण जर बघितली आकडेवारीनुसार तर आजच्या तुलने तुलनेमध्ये मातंग समाज हा शून्य पॉईंट फक्त पस्तीस टक्के शून्य पॉईंट पस्तीस एवढाच फक्त मातंग समाज हा शासनाच्या सेवेमध्ये आहे, सरकारी नोकऱ्यामध्ये आहे. त्यामुळं काहीही जरी केलं तरी आमची जी ज्या जागा आहेत, आमच्या ज्या उणीवा आहेत, ह्या उणीवा कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार त्या ठिकाणी आम्ही जर एकत्रित राहिलो एस सी मध्ये तर आम्ही ह्या उणीवा किंवा ह्या नोकऱ्या आम्ही त्या ठिकाणी भरून काढू शकत नाही आणि आम्ही मातंग समाजाचा विकास त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी करू शकत नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत मातंग समाजाचं वेगळ्या प्रकारे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मातंग समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मातंग समाजाचा विकास होणार नाही. ह्या सगळ्या बाबी आम्ही आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना सगळं शांतपणे समजून सांगितल्या आणि वीस तारखेच्या मोर्चामध्ये सुद्धा आमच्या मोर्चाला उद्बोधन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब आले. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिला की येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये आम्ही तुमची भेट माननीय मुख्यमंत्र्यांसोबत त्या ठिकाणी घडवून देतो आणि निश्चितच तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या अतिशय रास्त आहेत आणि त्या तुम्हाला त्या ठिकाणी मंजूर करून देतो. त्यांनी दिलेला शब्द त्या ठिकाणी पाळला. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत आमची बैठक लावली. मागच्या बारा तारखेला बारा जूनला सह्याद्री अतिथीगृहामध्ये आमची संपूर्ण सकल मातंग समाजाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या सकल मातंग समाजाच्या सगळ्या मागण्या अतिशय शांतपणे ऐकून घेतल्या ऐकून घेतल्या समजून घेतल्या. ती जी आकडेवारी आहे ती आकडेवारी त्यांच्यासमोर त्यांच्या डोळ्यासमोर ठेवली आणि त्याने त्या सगळ्या गोष्टीचा अतिशय बारकाईने अभ्यास केला, कारण देवेंद्रजी अतिशय अभ्यासू आहेत. आणि त्यांनी ते सगळं बघून त्यांनी हे सांगितलं की निश्चितच तुमची ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या अतिशय रास्त आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराप्रमाणे, त्याचप्रमाणे पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या विचाराप्रमाणे जोपर्यंत शेवटच्या माणसाचा विकास होत नाही तोपर्यंत त्या विकासाला कुठल्याही प्रकारे विकास त्या ठिकाणी मानला जात नाही. त्यामुळं मातंग समाजाला, मातंग समाज हा शेवटचा घटक आहे, विकासातला शेवटचा घटक आहे, शेवटचा बिंदू आहे. आमच्यासोबतच ज्या काही आमच्या इतर जाती आहेत एस सी मधल्या, त्या सर्व जातींना लोकसंख्येच्या प्रमाणा प्रमाणामध्ये आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी आरक्षण देण्याचा तत्वतः त्या ठिकाणी पूर्णपणे मान्यता दिली. बारा तारखेलाच त्यांनी मान्यता दिली आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की येत्या दोन महिन्याच्या आतमध्ये आम्ही मातंग समाजाला आणि एस सीतल्या इतर जातींना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना उपवर्गीकरण लागू करू. त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मी त्यांचे आमच्या संपूर्ण सकल मातंग समाजाच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
धन्यवाद साहेब. तर आपल्यासोबत होते मातंग समाजाचे नेते, उमरखेड महागाव विधानसभेचे माजी आमदार श्री नामदेवराव ससाने साहेब.